पावली टाका नवीन बाई, इथं काय लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. हो हो हो. चला चला विहीनबाई, आपण फिरायला जाऊ. अहो चला चला विहीनबाई, आपण फिरायला जाऊ. हॉटेलात जाऊ, गरमागरम भजी खाऊ. तिथे आहेत उभे तुमचे भाऊ, पण पैसे काढा नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. पैसे काढा नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. हो हो हो. आता विहीनबाईला घालू म्हणलं नाहू. आता विहीनबाईला घालू म्हणलं नाहू. शॅम्पू लावून केस करू मऊ मऊ. शॅम्पू लावून केस करू मऊ मऊ. पफ पाडा नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. पफ पाडा नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. हो हो हो. आता विहीनबाईला घेऊ म्हणलं कपडे. आता विहीनबाईला घेऊ म्हणलं कपडे, पण कपड्यावाल्याचे दुकान नव्हते उघडे. पण कपड्यावाल्याचे दुकान नव्हते उघडे. आणि जीन्स पॅन्ट घाला नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. जीन्स पॅन्ट घाला नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. हो हो हो. आता विहीनबाईला लावू म्हणलं वाटी. आता विहीनबाईला लावू म्हणलं वाटी, पण याटो भेटला नाही विहीनबाईसाठी. पण याटो भेटला नाही विहीनबाईसाठी.
अन पायदळ निघा नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. पायदळ निघा नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. अहो पायदळ निघा नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. पावले टाका नवीन बाई, इथे काय लाजायचं काम नाही. इथे काय लाजायचं काम नाही. इथे काय लाजायचं काम नाही. अहो पाऊले टाका नवीन बाई, इथे काय लाजायचं.